नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली चार हजार एकशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे दोनशे दर आहे नऊशे साधारण दर आहे पाचशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली नऊ हजार तीनशे नऊ क्विंटल किमान दर आहे सातशे दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतू अवकाली पंधरा हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल किमान दर आहे सहाशे कमाल दर आहे सोळाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली तेरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये